दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी आता पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील वसंतराव देशमुख यांची नियुक्ती करण्यात येत आहे आणि याबाबतचं पत्र आजच त्यांना अकलूज येथे माजी उपमुख्यमंत्री व राज्याचे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी वसंतराव देशमुख यांच्या खांद्यावर आता सोलापूर जिल्ह्याच्या पक्ष सोलापूर जिल्ह्यामध्ये पक्षाची धुरा दिलेली आहे. बळीराम काका साठे यांच्या जागी आता वसंतराव देशमुख हे सोलापूर जिल्ह्याचे नवे जिल्हाध्यक्ष असणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, पंढरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती यासह पांडुरंग सहकारी साखर कारखाना अशा विविध संस्थांवर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वसंतराव देशमुख यांनी काम पाहिलेलं आहे. ते ज्येष्ठ नेते आहेत. पंढरपूर तालुक्यातील ज्येष्ठ नेते असणारे स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक तसेच विजयसिंह मोहिते पाटील यांच्याबरोबर वसंतराव देशमुख यांनी अनेक वर्ष पंढरपूर तालुका असेल किंवा सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये काम पाहिलेलं आहे. ते परिचारक गटात जरी काम करत होते तरी सुद्धा मोहिते पाटील यांच्याशी त्यांचे नेहमीच संबंध चांगले राहिलेले आहेत. कारण कासेगावचे देशमुख आणि अकलूजचे मोहिते पाटील यांचे मागील दोन तीन पिढ्यांपासूनचे अत्यंत चांगले संबंध आहेत. आता वसंतराव देशमुख यांच्या हाती सोलापूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदाची सूत्र ही शरद पवार यांनी दिलेली आहेत आणि विजयसिंह मोहिते पाटील यांची यासाठी शिफारस असणार हे निश्चित आहे. वसंतराव देशमुख यांनी विधानसभा निवडणूक असेल किंवा लोकसभा निवडणूक असेल याकरता शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचार केला होता आणि गेल्या अनेक दिवसापासून ते या पक्षाचं काम पाहतायत आणि आता त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी शरद पवार यांनी दिलेली आहे. आज अकलूज येथे त्यांना त्यांच्या नियुक्तीचं पत्र विजयसिंह मोहिते पाटील यांच्या हस्ते दिलं जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मोठी ताकद आहे. चार आमदार आणि एक खासदार हे सोलापूर जिल्ह्यामध्ये तुतारी म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे आहेत आणि अशा वेळी आता पंढरपूर भागामध्ये म्हणजे साखरपट्ट्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जिल्हाध्यक्षपद दिलेलं आहे आणि वसंतराव देशमुख यांचा जो अनुभव आहे सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणातला, सहकारातला, याचा फायदा आगामी काळात होऊ शकतो. दरम्यान पंढरपूर तालुका यासह आजूबाजूच्या परिसरामध्ये त्यांच्या निवडीचं मोठ्या प्रमाणात स्वागत केलं जात आहे.